नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai Baba Retire Hot ahet या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता बिल्डरची माणसं यशवंतवर मोठा हल्ला करतात, तेव्हा मात्र यशवंत त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण इकडे मात्र शुभा महादेवांची पूजा करत असते. त्यामुळे आता अचानक तिथे असलेलं झाडावरनं नारळ जोरातच त्या माणसाच्या डोक्यात पडतं आणि तो तिथेच कोसळतो. दुसरीकडे मात्र आता ते लोक तिथनं पळून जातात, परंतु यशवंतचा पाय आता मुरगळतो. त्यामुळे आता सगळा प्रकार घरामध्ये सगळ्यांना कळतो आणि त्यानंतर शुभा खूपच घाबरते आणि तो सांगू लागतो की त्या लोकांनी धमकी दिली आहे, जर तुम्ही आम्हाला आमचं घर परत दिलं नाही तर मात्र आता ही प्रॉपर्टी जर दिली नाही तर तुमचा मुर्दा पाडू. तर तेव्हा आता शुभा म्हणते, तुम्ही असं बोलू नका, मला ऐकवत सुद्धा नाहीये. त्यानंतर आता लगेचच भाऊ म्हणतात की मी आता पोलिसांमध्ये कंप्लेंट देतो. दुसरीकडे सीमाला मात्र शाळेतून फोन येतो की तुम्ही तुमच्या मुलीची फी भरलेली नाहीये. सीमा मात्र रिक्वेस्ट करते, पण समोरचे म्हणतात की एका मुलीसाठी आम्ही शाळेचे नियम बदलू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता घरी पोलीस आलेले असतात आणि तेव्हा घडलेला सगळा प्रकार यशवंत सांगतो. त्यानंतर पोलीस विचारतात, तुमचा कोणावर संशय आहे का? तेव्हा मात्र शुभा नकार देते आणि आता पोलीस मात्र निघून जातात. ते चौकशीसाठी पुन्हा येतील किंवा काही माहिती भेटली की आम्ही तुम्हाला सांगू असं सांगतात. इकडे मात्र यशवंत म्हणतो, जोपर्यंत त्या लोकांचा पत्ता लागत नाही तोपर्यंत डोक्यावर टांगती तलवारच असणार आहे आणि असंही मला काही त्यांचा शोध घेतल्याशिवाय आता शांत बसता येणार नाही. दुसरीकडे मात्र आता स्वीटी आणि मकरंद दोघांमध्ये वाद सुरू असतो. स्वीटीला इथून जायचं नसतं, पण मकरंदला ऑस्ट्रेलियाला जायचं असतं. त्यानंतर स्वीटी मात्र नकार देते. तेव्हा तो म्हणतो की असंही मी तुझं तिकीट काढलेलंच नाही, मी फक्त माझा विजा दिलेला आहे, त्यामुळे मी जाणार आहे. तुला यायचं आहे नाही ना तर इथंच राहायचं ना तर तू राहू शकते. दुसरीकडे मात्र आता किचनमध्ये शमिका भांडी बघत असते, तेव्हा मात्र तिला दुधासाठी ग्लास पाहिजे असतो. इतक्यात सीमा तिथे येते आणि तिच्यावर ओरडते, किचनमध्ये काय असतं सारखं तुझं, काय फक्त खायचं खायचं असतं तुला. तर तेव्हा मात्र आता तिचं लक्ष पितळीच्या भांड्यांवर जातं. इकडे मात्र आता तिच्या मनामध्ये प्लॅन सुरू असतो. तेवढ्यात आता घरी तिची मुलगी येते आणि तू एवढा लवकर कशी काय आलीस असं तिला विचारल्यावर ती सांगते की टीचरनी मला घरी पाठवलं आणि हे एक लेटर दिलं आहे. लेटरमध्ये लिहिलेलं असतं तुम्ही फी भरली नाही म्हणून आता तुमच्या मुलीला शाळेमध्ये बसता येणार नाही. त्यामुळे आता सीमाला टेन्शन येतं आणि पितळीची भांडी विकायचा ती विचार करते. त्यानंतर त्या माणसांनाही ती घरी बोलवते आणि 20,000 मध्ये नाही देत म्हणून 18,000 मध्ये ती भांड्यांची डील फिक्स करते आणि आता शुभाची पितळीची सगळी भांडी ती विकून टाकते. तेवढ्यात तिथे समीर येतो आणि काय मूर्खपणा चालला आहे असं विचारतो. तेव्हा सीमा सांगू लागते, असंही ती भांडी काही उपयोगाची नाहीये आणि त्यांना विचारून ते काही होकार तर थोडीच देणार आहे. त्यापेक्षा मी ही भांडी विकली आणि मला माझ्या मुलीच्या शाळेची फीस भरायची आहे, त्यांना थोडी काय पडलेलं आहे, ते आरामात तिकडं गावात राहत आहे असं मात्र आता ती समीरला ठणकावून सांगते आणि तिथून निघून जाते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र शुभा तिच्या नातीला फोन करते आणि शाळेला का सुट्टी असं विचारते. तेव्हा ती सांगू लागते, टीचरने सांगितलं की शाळेची फी भरली नाही तेव्हा आता शाळेत येण्याची गरज नाही. त्यामुळे शुभाच्या लक्षात येतं की तिकडे काय प्रकार चालू आहे. दुसरीकडे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे किल्लेदारांच्या घराला आग लागती आणि त्यामुळे आता सगळेजण धावत पळत सुटतात आणि आपला जीवही वाचवण्याचा प्रयत्न करतात. सोबत मात्र आपल्या घरालाही वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.